Hello everyone, welcome back to Pragati's corner. आज मी तुमच्यासाठी बेस्ट फ्रॉम बेस्ट अशी आयडिया घेऊन आले आहे. टाकाऊपासून टिकाऊ बनणारी ही वस्तू आहे, तर तुमचे हे पैसे पण वाचवणार आहे, शिवाय तुमच्या घराची शोभाही वाढवेल. चला तर मग सुरुवात करूया. तर यासाठी लेगिन्सचा यूज करते मी. या व्यतिरिक्त तुम्ही तुमच्याकडं टी शर्ट वगैरे होजियरीचे जे कापड असतील त्याचा वापर करू शकता. तर माझ्याकडं लेगिन्स होत्या भरपूर साऱ्या, तर मी त्याचाच इथे यूज करते. तर सुरुवातीला आपल्याला जो कमरेचा भाग आहे, इलॅस्टिक, त्यानंतर अँकल लेंथ, जे स्टिचेस केलेले पार्ट असतात ना जाडसर, ते असे कट करून टाकायचे आहेत. आणि त्यानंतर जो पण आपल्याला पार्ट मिळेल त्याचे लांब लांब स्ट्रिप्स कट करून घ्यायचे आहेत. जेव्हा आपण अशा वस्तू मार्केटमध्ये घ्यायला जातो त्यावेळी खूप महाग भेटतात आणि हे आपल्या झिरो बजेटमध्ये घरी तयार करून होते आणि खूप टिकाऊ पण असते ही वस्तू. तर तुम्ही हा व्हिडिओ पाहिल्यानंतर नक्की ट्राय करा. जेवढे पण तुम्ही कलर्स यूज करणार आहे सगळ्या पॅन्ट्स एकदाच अशा कट करून ठेवा आणि त्यानंतर मग त्याचे लांब लांब स्ट्रिप्स ज्या आहेत शक्य तितक्या लांब स्ट्रिप्स करायच्या, त्यामुळे थोडं फास्ट काम होईल. या हे वस्तू तयार करायला ना थोडा वेळ लागतो, पण रिझल्ट खूप छान आहे. तर त्या स्ट्रिप्स ज्या आहेत आपल्याला थोड्याशा खेचायच्या आहे. खेचल्यानंतर त्या अशा दो दोरीसारख्या तयार होतात आणि त्यानंतर याचे साधारण दोन दोन इंचाचे आपल्याला तुकडे करून घ्यायचे आहेत. तर सगळ्या ज्या कलरच्या जे पॅन्ट्स आहेत कट केल्यानंतर मी सगळे असे तुकडे करून घेतले आहेत. भरपूर कलर मी इथे यूज करते पण दाखवत नाही आहे, याला वेळ लागतो खूप आणि व्हिडिओ पण मोठा होईल, त्यामुळं मी एक दोन कलरचे फक्त दाखवून देते इथं. तर हे कट करून घेतल्यानंतर एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला स्टिच करायला सोपं होईल. इथं सगळे जे आहेत कट करून झालेले आहेत. आता आपल्याला बेस बनवायचा आहे. तर बेस बनवण्यासाठी नेहमी जाडसर काप कपडा वापरा. तर जीन्सचा वगैरे असे जे जाडसर कपडे असतात त्याचा वापर करा. <clears throat> तर इथं मी जो कपडा यूज करते त्याला चारही बाजूनी स्टिच करून घेते, जेणेकरून त्याचे दोरे वगैरे नंतर निघणार नाहीत. आणि मी यात भरपूर कलर यूज करणार आहे, त्यामुळे मी ब्लॉक तयार करून घेते. तर तर चार बाय चार असे ब्लॉक मी इथं तयार करून घेते. तुम्ही तुमच्या पद्धतीनं कुठल्याही साईजची कुठल्याही डिझाईनमध्ये तयार करू शकता. फक्त तुमच्याकडे पॅन्ट्स असायला हव्यात आणि ते दोन इंचाचे फक्त कट्स करा, त्यापेक्षा जास्त केलं तर ते व्यवस्थित दिसणार नाही. तर इथं ब्लॉक तयार करून झालेले आहेत. आता आपण स्टिच करूया. जे तुकडे केले होते आपण ते स्ट्रिप्स आता इथं स्टिच करून घ्यायचे आहेत. ते खूप सोपी पद्धत आहे, थोडा वेळ लागतो. ह्या ज्या स्ट्रिप्स आहेत त्या अशा पद्धतीने अरेंज करायच्या आहेत आणि सेंटरपासून या यावरती आपल्याला स्टिच करायचं आहे. तर पूर्ण लाईन अशा पद्धतीने स्टिच करायची अरेंज करत करत. आणि ही लाईन कंप्लीट झाल्यानंतर आपल्याला हे जी लाईन आहे ती फोल्ड करायची आहे आणि फोल्ड केल्यानंतर दुसरी लाईन सेम पद्धतीनं स्टिच करत जायचं आहे. तर या सेम पद्धतीची मी एक पायपुसणी तयार केली होती, त्यावरती खूप सारे व्ह्यूज पण आले होते आणि कमेंट्स आल्या होत्या की त्यावर त्यावरती व्हॉइस ओव्हर नाही नव्हता केलेला, तर त्या त्यावरती कमेंट्स आलेले की ते कसं बनवलं आहे हे स तुम्ही सांगा. तर त्यासाठी मी हा दुसरा व्हिडिओ तयार करते. तर त्या व्हि त्या व्हिडिओवर जितके व्ह्यूज आले होते तर मला अपेक्षित आहे की त्यापेक्षा जास्त व्ह्यूज या व्हिडिओवर यावे, कारण मेहनत खूप आहे आणि मला रिझल्ट मिळत नाही आहे त्याचा. तर प्लीज प्लीज व्ह्यूज वाढू द्या या व्हिडिओवरती. आणि त्या मागच्या व्हिडिओमध्ये मी दोन कलरच्या पॅन्ट्स यूज केल्या होत्या आणि त्या भरपूर होत्या, त्यामुळे मी वेगवेगळ्या पॅन्ट्स यूज करते आणि थोडीशी डिझाईन पण वेगळी आहे. मागच्या वेळी डिझाईन्स वेगळी केली होती आणि यावेळची डिझाईन वेगळी आहे. तुम्ही हवं त्या पद्धतीने तुम्ही डिझाईन करू शकता याला. तर खूप छान दिसतं, एकदम रेडीमेड जे बाहेर मिळतं ना त्यापेक्षाही. इथे एक ब्लॉक तयार झाला आहे. आता दुसरा ब्लॉक जो आहे मी वेगळ्या कलरमध्ये फिल करणार आहे, त्यामुळे वेगळ्या कलरच्या स्ट्रिप्स घेते आणि सेम प्रोसेस फॉलो करायची आहे. स्ट्रिप्स अशा अरेंज करायच्या आहे, सेंटरमधनं त्याला शिलाई मारायची आहे. त्यानंतर एक लाईन कंप्लीट झाल्यानंतर फोल्ड करायचं आहे आणि दुसरी लाईन त्या पद्धतीनं स्टिच करायची आहे परत. तर सेम प्रोसेस आहे. आता इथून पुढं जेवढे पण तयार करणार आहे पुढचे ब्लॉक मी सेम प्रोसेसने तयार करणार आहे. पूर्ण दाखवत नाही, नाहीतर व्हिडिओ खूप लांब होईल आणि याला वेळ पण लागतो.
इथं जवळजवळ पूर्ण आता पायपुसणी तयार होऊन झाली आहे. मी पाहू शकता तुम्ही प्रत्येक कलर मी अल्टर करून यूज केला इथं. आणि आता उरलेला जो पार्ट आहे तोही फिल करून घेऊया. इथं आपलं काम कंप्लीट झालं आहे. तर आजचा हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. तुमचे लाईक्स मला नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी मोटिवेट करतात. चॅनेलवर नवीन असाल तर असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Thanks for watching.